तुये येथील विशेष मुलांचे आत्मविश्वास विद्यालय या शाळेमार्फत दिवाळीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी बनवलेल्या आकाशकंदील पणत्या आणि फुलांचे सुंदर प्रदर्शन व विक्री पेडणे बसस्थानकावर आयोजित करण्यात आले आहे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पेडणेचे उपजिल्हाधिकारी शिवप्रसाद नाईक उपस्थित होते तसंच वीज अभियंते वाटू सावंत संयुक्त मामलेदार प्रवीण गावस नवचेतना युवक संघ अध्यक्ष कृष्णा पालयेकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करण्यात आला

म्हण जाट्यूट म्हणजे जनरल प्रत्येकाने डेमात एबिलिटी दिल्ली आसा ही तांत्रा एक स्पेशल पॉवर दिल्ली आसा डॅमात वेर देर दे कॅन डू सर्टन थिंग्स मच बेटर देन द नॉर्मल वन हे अशा भरगी त्यांची तळमळ आनी तांचे ती असे करून घेवपी आर्ट कल्चर करून तांकां इम्प्लिमेंट करपी आणि त्यांना उत्साह दिवपी या टिचरांना खरोच हा नतमस्तक जातं त्या टीचरांकडल्या हे टीचर आम्ही पळलेत स्कुलाची टीचर पण हे स्कुलाचे टीचर असतात आणि हे टीचर असतात हे खूप डिफरन्स असतात आज खूप बरं दिसता की सदांच आत्मविश्वास स्कूल त्याच्या नावांना एक आत्मविश्वास असा म्हणजे भरग्यांच्या मना भीत एक आत्मविश्वासची थोडा अशी निच्छा निर्माण करप आणि त्याच्या माध्यमातल्या भरगो एक सुसंस्कारित जावं आणि ते एक स्पेशल भुरगे न रावता ते आमच्या बरोबर भुरगे असतात असे की आसा। कि आज तुम्ही शकतात की आयज हांगासर त्यांचं तयार कितें वस्तू असतात ते, ते म्हणजे आकाशकुंदील असतो बुकेज असतं पणटी आसतल्यो अगरबत्ती आसतल्यो म्हणजे आज सगळे इक्विपमेंट जे असतात ते तेंच्यांनी स्वतः परचेस करून आयज ते कडल्यान करून घेतात हे म्हाका दिसता की खूप ते सगळे जाण अभिनंदनास पात्र असतात म्हणजे नॉर्मल स्कुलान शिकोवप आणि स्पेशल भुरग्यांक शिकोवप हा खूप फरक असा पण मला दिसतं की ज्यो आसा त्यो खूप आत्मीयतेन त्यांच्या भितर आत्मविश्वास निर्माण करतात आणि दरवेळाचे आत्मविश्वास स्कुलाच्या माध्यमातल्या सीताराम गवडे सर दरवेळ नवीन नवीन भूग्यांकडून प्रयोग करून घेतात आणि मला दिसता की ते प्रयोग जे असा ते निश्चितच सुदर्शील असतात नवीन तरी दर दरवेळ पोवटा ते धुमल धुम्मल लोकां कडेन त्यांचा अप्रोच आसा म्हणून लोक सुद्धा सरळ रस्ते मदत करतात हंगर शकतात आज बसस्टँडाचे बरं जागो असा त्यांच्या निर्माण केलेलं असा आणि दिवाळेच्या निमित्तान जे वस्तू हांगासर तयार जातात एक वेगळ्या पद्धतीची संस्कार क्षम क्षमता जी आसा या भुरग्यां भितर असा आणि ती आमकां या वस्तू भीतल्या दिश्टी पडटा हांव तांकां खूप खूप शुभेच्छा व्यक्त करता येणाऱ्या काळात सुद्धा अशाच भरग्यांकडल्या एक वस्तू तयार निर्माण करून ग् ते सुद्धा आमच्या भीत वावरणारे भरगे जे असतात तसेच आजचे आम्ही त्यांच्या स्कुलात गेले जे पळतात तीच भरगी स्वागत गीत म्हणतात तीच भरगी कमला वाजयता पीटी वाजयता आज विनू सावर्डे त्यांचं टीचर असा आज खूप मेहनत करून आज भग्यांकडल्या संगीतात सुद्धा आज वेगळ्या पद्धतीचे प्रावीण्य मिळव हे भरगे शिकलेले असतात कारण या भग्यां सुद्धा ते टीचर जे असा हे खूप मेहनत करता हा सगळ्या स्टाफा आणि तुमचे उमिराज जे असा सीताराम गावडे यांना हा शुभेच्छा व्यक्त करता आणि तसेच सुद्धा उपक्रम येणाऱ्या काळात पेडणे तालुक्या भीत आत्मविश्वास स्कुलाच्या माध्यमातल्या आम्हाला पळवचे अशी आशा व्यक्त करता